तारामती एक गणिका म्हणता येईल, जी सुंदर गायची आणि तिचे हे जे स्वर आहेत हे इथून 3 किलोमीटरवर असलेल्या गोवळकोंडा किल्ल्यामध्ये कुतुबशहाला ऐकायला जायचे. इंटरेस्टिंग फॅक्ट आहे. ही सुंदर पर्शियन वास्तू बांधली आहे चौथा कुतुबशाही सुलतान इब्राहिम कुली कुतुबशहाने. आणि वरून आहे ना संपूर्ण haidarabad सिटी दिसते आणि तो आहे समोर गोवळकोंडा किल्ला. कन्नड बोर्ड सुरू झाले आहेत. Yes, welcome to Karnataka once again. Nehru outer ring रोडला स्पीड लिमिट आहे 120 आणि रोड्स सुपर. रिसॉर्टचा परिसर एवढा छान आहे ना, तुम्हाला हे बघा शॉपिंगसाठी वगैरे पण भरपूर ऑप्शन आहेत.
हो.
हो, काय जंक्शन आहे, एक रस्ता बँगलोर, नागपूर, गडचिरोली आणि आपण चाललोय state Hyderabad. Zaheerabad border checkpost आलाय तेलंगणा डिस्ट्रिक्टमधला. Welcome back to another vlog of UNDGE मित्रांनो, मागे दिसतोय तुम्हाला हा आहे उस्मानाबादमधील नळदुर्ग किल्ला.
TRAVELERS. Yes.
Yes, haidarabad series सुरू आहे. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं उंडगे निघाले आहेत haidarabad ला मुंबईहून आणि काल आम्ही सोलापूरला स्टे केला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी नळदुर्ग किल्ला व्हिजिट केला आहे, तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये पाहिलं. आणि आता नळदुर्गावरून निघालो आहे, इथून 300 किलोमीटरवर आहे haidarabad.
Hyderabad.
आपली tata tigore ICNG ready आहे, पप्पा मम्मी पण बसले आहेत. चलो, नळदुर्गपासून अगदी हाकेच्या अंतरावर हा किल्ला आहे. बघा तटबंदी दिसते. आज सुंदर क्लायमेट मिळाला आम्हाला. होप haidarabad पर्यंत असंच राहू दे. आता haidarabad आहे इथून साधारणतः 315 किलोमीटर. गुगल टाइम आहे 5.5 तास. Let's see, वाजतायत दुपारचे 12, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत 8-9 आम्हाला वाजणारच आहेत. वाव, समोर बोरी नदीचं सुंदर पात्र दिसतंय बघा, क्या बात है. नळदुर्गावरून haidarabad राहिले 263 किलोमीटर, म्हणजे अंदाजे आपल्याला पोचायला दाखवत आहेत 5.5 तास.
मनहल्लीला आलोय आणि समोर तुम्हाला दिसत असेल कन्नड बोर्ड सुरू झाले आहेत. Yes, welcome to Karnataka once again. पण आपल्याला karnataka एक्सप्लोर करायचं नाही आहे. karnataka एक्सप्लोर आपण केलंय लास्ट इयर. तुम्ही जर हम्पीचे ब्लॉग पाहिले नसतील तर आवर्जून बघा. या सीझनमध्ये आपण गेलो होतो, पण यावेळेला आपण चाललोय haidarabad, त्यामुळे karnataka क्रॉस करू आपण. कदाचित लंच आपला karnataka त होईल. गंमत आहे, ब्रेकफास्ट आपण महाराष्ट्रात केला होता आणि डिनर आपला haidarabadमध्ये होणार आहे. Welcome to Telangana. आणि मित्रांनो, तेलंगणाने आमचं स्वागत केलंय जोरदार पावसाने. haidarabad राहिलंय 134 किलोमीटर्स. चलो, झहीराबाद बॉर्डर चेकपोस्ट आलाय तेलंगणा डिस्ट्रिक्ट मधला. सहारा फॅमिली धाबा. लंच करून घेऊया आपण, कारण ऑलमोस्ट 3 वाजत आलेत. आले आपला मिक्स व्हेज आणि गरमागरम रोट्या, पालक पनीर आणि मिक्स व्हेज. कसं आहे? छान आहे ना? तेलंगणामध्ये पहिल्यांदा खातोय आम्ही, आलोच पहिल्यांदा तेलंगणामध्ये. haidarabad राहिलंय 110 किलोमीटर आणि वेदर बघा, ब्लू स्काय दिसतंय, पाऊस थांबलाय. जसं तेलंगणामध्ये एंट्री मारली आहे ना, पाऊस थांबलाय, त्यामुळे होप सो क्लायमेट असंच राहील आणि रोड्स पण चांगले आहेत. फर्स्ट टाइम आपली टिगोर ICNG चालली आहे तेलंगणातून. हो, काय जंक्शन आहे. एक रस्ता बँगलोर, नागपूर, गडचिरोली आणि आपण चाललोय स्टेट haidarabad. राहिले आता फक्त 30 किलोमीटर्स, म्हणजे अर्ध्या तासात आपण पोहोचतोय. ट्राफिक नाही आहे एवढी, पण रोड कंडिशन थोडी खराब झाली. कंटिन्यू पॅचेस आहेत. गेले 20 किलोमीटरचा रस्ता मी आलोय, पूर्ण पॅचेस आहेत. पुढे बघूया. Welcome to Nehru outer ring road, like express vetch आहे हा, त्यामुळे या रूटने आपण लवकर जाऊ. 19 किलोमीटर याच रोडला जायचं आहे. नेहरू आउटर रिंग रोडला स्पीड लिमिट आहे 120, आपल्या समृद्धी महामार्गासारखी. आणि रोड्स सुपर. तेलंगणा टुरिझम डिपार्टमेंटचं taramati baradri म्हणून आम्ही बुक केलंय आणि ते हे आलंय. Wow, looking super. एका हेरिटेज स्पॉटलाच राहणार आहे आपण. चला आज जाऊन बघूया. हॅपनिंग प्लेस वाटते.
तेलंगणा टुरिझम डिपार्टमेंटचं हे जे तारामती बिरादरी रिसॉर्ट आहे ना, सुपर्ब आहे. मागे तुम्ही बघू शकता. संध्याकाळ होत आली आहे, थोडं थोडं लाईट आहे. चला पटकन चेक इन झालं आहे, आता बॅग्स ठेवूया आणि मग बघूया बाहेर काय फिरायला मिळते. चला, हा आपला स्यूट रूम आहे. हाय जयराजजी.
रिमोट लेके आ रहा हूँ सर.
Okay okay. हा एक जस्ट लिव्हिंग रूम आहे. इथे 2 सोफे आहेत आणि ॲक्च्युली हेच ॲज अ हां झोपायला आम्हाला मिळेल. इथे पण एक सेपरेट टॉयलेट आहे आणि ही मेन रूम आहे. ड्रेसिंग टेबल आहे, सिटिंग आहे आणि हा एक मोठा बेड आहे. अरे यार, साऊंडचं चालू आहे. फ्रीज आहे आणि फाईन. एकंदरीत गव्हर्नमेंट प्रॉपर्टी जशी असते तसं आहे. स्पेस भरपूर आहे, वॉशरूम आहेत 2 सेपरेट, जागा पण भरपूर आहे. रिसॉर्टचा परिसर एवढा छान आहे ना, तुम्हाला हे बघा शॉपिंगसाठी वगैरे पण भरपूर ऑप्शन आहेत आणि खूप सुंदर मेंटेन केला परिसर. हां, हे आहे हरिथा रेस्टॉरंट, म्हणजे एंट्रीच्या जवळच आहे. चला, छान ॲम्बियन्स आहे ना.
छान.
ओके, आलाय आपला दाल फ्राय, त्याचसोबत आहे अचार.
चल मग ठेवते.
ये क्या है? व्हेज फ्राईड राईस आणि क्या है ये? चटणी, gravy, okay, side fried rice gravy. Okay, thank you. आणि डेझर्टसाठी आम्ही मागवलं आहे wow kulfi. Thank you. Wow, एक नंबर आहे कुल्फी, मस्त. या नीरव शांततेत निरोप घेतोय, भेटूया उद्या सकाळी. हे बघा, हे आपलं रिसॉर्ट आहे आणि इथेच आहे ना 450 वर्षे जुनी तारामतीची वास्तू आहे. तेलंगणा टुरिझमचे जे रिसॉर्ट आहे ना, त्याला नाव जे दिलं आहे taramati baradri, हे नाव दिलं आहे या मॉन्युमेंटवर. चला, taramati baradri म्हणजे तारामती एक गणिका म्हणता येईल, जी सुंदर गायची. आता समोर जे ॲम्फीथिएटर केलं आहे ना, तशाच प्रकारचं एक ॲम्फीथिएटर होतं असं म्हणता येईल. आणि तिचे हे जे स्वर आहेत हे इथून 3 किलोमीटरवर असलेल्या गोवळकोंडा किल्ल्यामध्ये कुतुबशहाला ऐकायला जायचे. इंटरेस्टिंग फॅक्ट आहे. चला जाऊन बघूया आपण.
ही सुंदर पर्शियन वास्तू बांधली आहे चौथा कुतुबशाही सुलतान इब्राहिम कुली कुतुबशहाने. आज जाऊन पाहूया. आणि वरून आहे ना संपूर्ण haidarabad सिटी दिसते आणि तो आहे समोर गोवळकोंडा किल्ला. असं म्हणतात की त्यावेळेचं आर्किटेक्चर असं होतं की इथे तारामती गायची, त्याचे बोल हे तिथे 2.5 किलोमीटरवर असलेल्या किल्ल्यामध्ये ऐकू जायचे. आजही haidarabad गजबजलेल्या शहरापासून जवळ असलं तरी पण हे ठिकाण स्वतःचं एक शांतपण जपून आहे. सिटी दिसते बघा, पूर्ण इमारती. मोरांचे आवाज पण तुमच्या कानावर पडत असतील. मित्रांनो, haidarabad मधला आपला हा पहिला दिवस आहे. ॲक्च्युली haidarabad सिटीत आपण नाहीच गेलो आहे. आपण haidarabad पासून 12 किलोमीटर अंतरावर गोवळकोंडा किल्ल्याजवळ राहिलो आहे. त्यामुळे हा व्लॉग इथेच संपवूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये गोवळकोंडा किल्ला एक्सप्लोर करताना.
येस, बाय.
तोपर्यंत बाय, पाहत राहा.
पाहत राहा.